जालन्यात गोवंशीय जनावरांची अवैध वाहतूक करणारा बोलेरो पिकअप गोरक्षकांनी पकडला. जालना शहरातील विशाल कॉर्नर परिसरात करण्यात आली कारवाई. चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दोन लाख अडतीस हजारांचा मुद्देमाल जप्त, एकावर गुन्हा दाखल. जालना शहरातील केजीएन चौक विशाल कॉर्नरकडून शहरात जाणारे व जनावरांनी भरलेला पिकअप वाहन पकडण्यात गोरक्षकांना यश आलं आहे. हे वाहन संशयितरित्या शहराकडे येत असल्याची माहिती मिळताच गोरक्षकांनी पाठलाग करून पिकअप ताब्यात घेत पोलिसांच्या हवाली केले. बोलेरो पिकअप क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी दहा एकवीस हा गोवंशीय जनावरांची विनापरवाना वाहतूक करत असल्याची माहिती गोरक्षकांना मिळाली होती. त्यावरून गोरक्षकांनी काल दिनांक सत्तावीस रोजी गुरुवारी विशाल कॉर्नर परिसरातील सदरील पिकअप अडवला. पाहणी केली असता वाहनात सात जनावरे विनापरवाना वाहतूक करताना आढळली. जनावरांच्या वाहतुकीबाबत वाहन चालकाला विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे गोरक्षकांनी तत्काळ चंदनझिरा पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व पिकअपसह अवैधरित्या वाहतूक केली जाणारी जनावरे ताब्यात घेतली. मिळालेल्या माहितीनुसार पिकअपमध्ये एकूण सात बैल आढळून आले. या जनावरांची किंमत अंदाजे अडतीस हजार तर पिकअप वाहनाची किंमत दोन लाख असल्यानं एकूण दोन लाख अडतीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. जप्त केलेले सर्व सात बैल जालना शहरातील एका गोशाळेत सुरक्षित ठेवण्यात आले. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल रवी देशमुख यांच्या फिर्यादीवरून शेख सलमान शेख रहमतुल्लाह, राहणार मुडेगाव, तालुका जिल्हा जालना यांच्या विरोधात चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.